हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडा, संत सेवालाल महाराज, हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक, महात्मा ज्योतिबा फुले, मा अहिल्याबाई होळकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, या सर्व महामानवांना मी वंदन करून आजच्या या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर नदीमजी, याची भाऊ नाईक, ॲडव्होकेट आशिष भाऊ देशमुख, डॉक्टर अखिलजी मेमन, माधवरावजी वैद्य, आदरणीय सरकुंडे साहेब, सुधीर भाऊ देशमुख, आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्रवीण भाऊ शिंदे, शिवाजी भाऊ राठोड, वैभवजी फुके ज्यांचा या ठिकाणी आपण सर्वांनी सत्कार केला, असे रंगराजजी काळे, विशाल भाऊ जाधव, विकास भाऊ जामकर, इश्तियाक भाई, मधुकरजी चव्हाण, राजू भाऊ दुबे, आलमगीर खान, राजेंद्र भाऊ सांकला, मोहन भाऊ विश्वकर्मा, ॲडव्होकेट गजानन भाऊ देशमुख, सय्यद जानी साहब, नूर भाई, अजिंक्य भाऊ म्हात्रे, नवाज अली, रवी भाऊ पांडे, हरीश भाऊ गुरवानी, संतोष भाऊ दन्ने, राहुल भाऊ कांबळे, विलासरावजी वाघमारे, साकिब शाह या मंचकावर उपस्थित असलेले शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आम आदमी, शेतकरी संघटना, संभाजी ब्रिगेडचे सर्व नेते मंडळी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व पत्रकार बांधव, बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, आपल्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी मला आपल्या या विभागाचा खासदार म्हणून आपण सर्वांनी निवडून दिलं, त्याबद्दल आपल्या सर्व मतदार बंधूंचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
मित्र, ही लढाई सोपी नव्हती. ही धनशक्ती विरोधात जनशक्तीची ही लढाई होती आणि या लढाईमध्ये या पुसद भागातील लोक विकल्या जात नाही याची जाणीव संजय देशमुखला आपण करून दिलेली आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये तुमचं स्मरण ठेवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणच्या कार्यकर्त्यांना सुद्धा मोठं मोठं आमिष दाखवलं, परंतु यांच्या पैशाच्या लोकांना बळी पडले नाही. आमच्या एक या पुसद भागातील सर्व जाती धर्माचे लोक यांनी सुद्धा पैशाचा वापर करत असताना किंवा कोणत्याही आमिषाच्या बळी न पडता तुम्ही सर्व लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला. मी आपल्याला खात्रीने सांगतो की आपल्या विश्वासाला संजय देशमुख कधी तडा जाऊ देणार नाही. मी विकासाचं काम केल्याशिवाय राहणार नाही. मी काही मोठ्या लोकांचा खासदार नाही, मी गरीब आणि सामान्य माणसाचा खासदार आहे, याची जाणीव आपण सर्वांनी ठेवली पाहिजे. काय पाहिजे आपल्याला? शेवटी आमच्या भागातील शेतकरी बांधवाच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, या ठिकाणी तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, या ठिकाणची महागाई कमी झाली पाहिजे. या भागामध्ये आमचा आदिवासी समाजाचा बांधव राहते, महापठारावर आमचे बंजारा समाजाचे बांधव राहतात. चाळीस वर्ष झाले देश स्वातंत्र्य झाला, अनेक वर्ष झाले, अजून सुद्धा पाणी मिळालं नाही, याची शोकांतिका आहे. परंतु मी खात्रीने सांगतो, तुम्हा सर्व लोकांना घेऊन जरी आपली सत्ता नसली तरी उपोषणाला बसून महापठारावर पाणी आम्ही नेल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणच्या या भागातील लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न आमचा करून सातत्याने राहणार आहे. आता नदीम भाईने सांगितलं की तुमचं लक्ष या ठिकाणी राहू द्या. नदीम भाई काळजी करू नका, चिंचोली गाव टेकड्यावर आहे, तिथून दुर्बीण या पुसदवर माझं लक्ष राहणार आहे, काळजी करण्याचे कारण नाही. आणि या भागातील तमाम आमच्या सर्व कार्यकर्त्यांना हे सुद्धा सांगू इच्छितो की या ठिकाणी या लोकशाहीमध्ये तुम्ही आम्ही सर्वांना या ठिकाणी अधिकार आहे. या अधिकाराचा उपयोग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला दिलेला आहे. संविधान बदलवण्याची भाषा करणारे लोक शपथविधी घेताना संविधानाचं दर्शन करून राहिले. अरे मोदी साहेबांना या ठिकाणी आता समजलं संविधान म्हणजे काय. संविधान झोपत झोपत असताना संविधान बाजूला ठेवून राहिले, एवढी भीती त्यांना संविधानाची झालेली आहे. एका संविधान या शब्दामुळं या देशामध्ये क्रांती झाली. ही क्रांती फक्त अर्धी झालेली आहे, उरलेली क्रांती तुम्हाला आम्हाला सर्वांना या ठिकाणी करायची आहे. या सर्व तमाम आमच्या सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन या ठिकाणी गुन्ह्या गोविंदांना सर्वांना न्याय मिळाला पाहिजे, सर्वांचे हक्क जोपासले गेले पाहिजे, सर्वांना न्यायाच्या भूमिकेनं पाहिलं पाहिजे, श्रीमंतापेक्षा गरीब आणि सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे.
ही भूमिका सातत्यानं माझी राहणार आहे. मित्र, मी जात पात धर्म कधी पाहणार नाही, पुढे कधी पाहणार नाही. मला मनुष्यप्रिय आहे, माणूस पाहिजे, चांगला माणूस असला त्याच्यासाठी संजय देशमुख जीव द्यायला सुद्धा तयार आहे. काळजी करू नका. या ठिकाणच्या या भागाचा विकास आता नवीनच मी खासदार झाले, एखादा वर्ष या सर्व गोष्टीसाठी लागणार आहे, परंतु सातत्यानं ही जी काही संधी तुम्ही मला उपलब्ध करून दिलेली आहे, या संधीचं सोनं करण्याचं काम संजय देशमुख केल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी मी मनापासून या महाराष्ट्राच्या तमाम सर्वसामान्य जनतेचा आभार मानणार आहे की एवढी प्रचंड धनशक्ती, एवढा सत्तेचा माज आलेले लोक, हे सर्व सर्व तंत्र त्यांनी वापरले, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना धडा शिकवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. ही क्रांती काही सोपी नाही. ही आज या ठिकाणी आपण पहिली लढाई जिंकलेलो आहोत. मी आपल्याला खात्रीने सांगतो की आपला जो विश्वास आहे असा कायम राहू द्या. पुढचा आमदार या ठिकाणी महाविकास आघाडीचाच राहील हे सुद्धा या ठिकाणी सांगतो. त्याच या मतदारसंघात या जिल्ह्यामध्ये सहा आमदार आहेत. हे सहाची सहाही आमदार महाविकास आघाडीचे आपल्याला घडवायचा आहे. त्याच्यासाठी एकटा संजय देशमुख काही करणार नाही. ज्या पद्धतीने तुम्ही आपल्या या ठिकाणी परिश्रम केलं, रात्रंदिवस आपण सर्वजणांनी घाम काढला, या घामाची किंमत निश्चितपणे आम्ही विकासाच्या माध्यमातून फेडल्याशिवाय राहणार नाही. आमच्या पत्रकार बांधवांना सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे की त्यांनी सुद्धा या ठिकाणी आम्ही उमेदवार झाल्यानंतर सुद्धा त्यांना आम्ही जे काही ऍड आज मदत करू शकलो नाही, परंतु तरी सुद्धा आमच्या सर्व पत्रकार बांधवांनी मोठ्या मनानं आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. हे सुद्धा आम्ही आमच्या जीवनात कधी विसरू शकणार नाही. अरे या ठिकाणी मी पाहिलं, सर्वसामान्य लोक मला भेटत होते, गरीब आणि सामान्य माणसाचा आशीर्वाद होता आणि हे नेत्या मंडळी पुढारीपेक्षा सामान्य जनतेनं या ठिकाणी हे खासदार या ठिकाणी निवडून आणलेलं आहे. हे यवतमाळ जिल्ह्याच्या सर्व नेते मंडळीला इशारा आहे की जनतेने एखादी निवडणूक हाती घेतली तर संजय देशमुख सारखा एक सामान्य कार्यकर्ता खासदार करू शकते, याची जाणीव या ठिकाणी करून ठेवलेली आहे. सरकुंडे साहेबांनी सांगितले की त्यांनी आपल्या अनेक माध्यमातून या ठिकाणी आपल्याला निधी खेचून आणता येईल असं सांगितलं. सरकुंडे साहेब, तुमचा सुद्धा या ठिकाणी सहकार्य राहू द्या. शेवटी आपल्याला गरीबाचं सामान्य माणसाचं काम करायचं आहे, लोकांच्या घरामध्ये आनंद निर्माण करायचा आहे. सामान्य जनतेला असं वाटलं पाहिजे की आपलं सुद्धा कोणी सुख दुःख ऐकणारा माणूस आहे, आपलं कुठेतरी आपल्या या भागामध्ये वावरत असताना आपल्याला सुद्धा थोडीफार काहीतरी किंमत आहे, अशा प्रकारची सर्वसामान्य लोकांची इच्छा असते आणि ती इच्छा पूर्ण करण्याचं काम सुद्धा मी माझ्या माध्यमातून केल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी सांगतो. या भागातील जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याचं काम सुद्धा आम्ही सातत्यानं करू. या भागातील तमाम आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व नेत्यांना, सर्व सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी मी हेच सांगू इच्छितो की आपण कोणतंही काम असलं तर आपण या ठिकाणी मला सांगा, सर्वच्या सर्व काम होतील, मी असं खोटं आश्वासन देणार नाही, परंतु निश्चितपणे आपल्या कामाची दखल मी घेतल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला न्याय मिळवून देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी राहणार आहे. आणि दर महिन्यात संजय देशमुख आजपर्यंत तुम्ही खासदार कधी पाहिला नाही, खासदार होऊन गेल्या, परंतु या भागाच्या विकासाकडे कधी लक्ष दिलं नाही. या भागामध्ये पाच पाच हजार मताची लीड या ठिकाणी त्यांना मिळाली, परंतु त्या ठिकाणच्या सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षाची ते पूर्तता करू शकले नाही. परंतु या ठिकाणी मी तुमच्या संपर्कात राहील, तुमच्या सानिध्यात राहील, तुमचं जे काही घराणं आहे ते ऐकून घेण्याचं काम या भागाचा खासदार या ठिकाणी करेल. आणि या महाविकास आघाडीच्या या वाटचालीमध्ये आपल्या सर्वांचा सहभाग राहिलेला आहे, आपल्या सर्वांचा आशीर्वाद राहिलेला आहे. असाच आशीर्वाद, असं सहकार्य येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राहू द्या. निश्चितपणे पुढचा आमदार हा महाविकास आघाडीचाच राहील, एवढं मी आपल्याला खात्रीने सांगतो. आणि आपण सर्वांनी या ठिकाणी धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा विजय आपण सर्वांनी करून दिलेला आहे, त्याबद्दल माझ्या तमाम सर्व जनतेचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, आपल्याला नतमस्तक होतो आणि आपला आशीर्वाद असाच राहू द्या.